पुसदमध्ये मद्यधुंद ट्रॅक्टर चालकाचा थरार, अखेर ट्रॅक्टरचा भीषण अपघात. अपघातापूर्वी खंडाळा घाटात अनेक वाहनांना कट मारला. मद्यपान करणाऱ्या व्यक्तीला जगातील कोणतीही गोष्ट अशक्य नाही. त्या मद्यपी व्यक्तीमुळे एखाद्याचा जीव गेला तरीही त्यास काही पश्चातापही राहणार नाही आणि असाच काहीसा एका मद्यपी व्यक्तीचा थरार बघावयास मिळाला आहे. खंडाळा पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या खंडाळा घाटात रोहडा येथे दिनांक सतरा मेच्या सायंकाळी पाच वाजताच्या दरम्यान पुसदवरून गज, सिमेंट असे बांधकाम साहित्य घेऊन जात असलेल्या मद्यधुंद ट्रॅक्टर चालकाचा जीवघेणा थरार काही युवकांनी लाईव्ह त्यांच्या मोबाईलमध्ये टिपला. सदरील ट्रॅक्टर चालकाने अतिशय दुष्काळजीपणे भरधाव वेगाने नागमोडी वळण घेत पुसद ते खंडाळा घाटपर्यंत जीवघेणा थरार प्रवास केला. या दरम्यान त्याच्या वाहनाने खंडाळा घाटात येणाऱ्या जाणाऱ्या खाजगी चारचाकी वाहन, एस टी बससह दुचाकी स्वारांना सुद्धा भयंकर कट मारत जात होता. सुदैवाने ट्रॅक्टर चालकाच्या या करामतीमुळे मात्र इतर कोणत्याही वाहनाला धक्का लागला नाही. मात्र आडगाव ते हिवळणी फाट्यादरम्यान मद्यधुंद ट्रॅक्टर चालकाचे ट्रॅक्टरवरील नियंत्रण सुटून त्याने झाडाला जबर धडक दिली. या धडकेमध्ये ट्रॅक्टरच्या समोरचा भागाचा अक्षरशः चुराडा झाला. हाच अपघात जर एखाद्या दुसऱ्या वाहनाबरोबर झाला असता तर किती भयावह परिस्थिती झाली असती याचा विचार करूनच थरकाप सुटतो. ट्रॅक्टर चालवणाऱ्या त्या मद्यधुंद चालकाला खंडाळा पोलिसांनी ताब्यात घेऊन कडक कारवाई करण्याची मागणी करण्यात येत आहे. या ट्रॅक्टर चालकाच्या करामतीमुळे दिनांक सतरा मे रोजी खंडाळा घाटात अनेक वाहन चालकांचा व प्रवाशांचा जीव धोक्यात आला होता. हे विशेष.